नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
आजपासून हिंगोलीवरून मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीला सुरुवात झाली असून 8 जुलै रोजी नांदेड शहरात भव्य शांतता रॅली काढण्यात येणार आहे. दुपारी 12 वाजता शहरातील रॉज कॉर्नर परिसरातून ही रॅली निघणार असून सायंकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ या रॅलीचा समारोप होणार आहे. रॅली दरम्यान ठिकठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचे जेसीबीने हार घालून भव्य स्वागत करण्यात येणार आहे. जरांगे पाटील यांच्या सुरक्षेसाठी खाजगी बाउन्सर तसेच स्वयंसेवकाची नेमणूक करण्यात आली आहे. लाखोच्या संख्येने मराठा समाज बांधवांनी या रॅलीत सहभागी व्हावं असं आवाहन मराठा समाज बांधवाच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन करण्यात आलं आहे. Bureau report, GK news, Nanded.
दिनांक 8 जुलै 2024 रोजी मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीचं नियोजन अखंड मराठा समाज नांदेड जिल्ह्याच्या वतीनं करण्यात आलं आहे. रॅली ही राज कॉर्नरपासून छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापर्यंत निघेल. रॅलीच्या दरम्यान जेवढे काही स्पॉट आहेत त्या स्पॉटवर जेसीबीने स्वागत सत्कार त्या ठिकाणी जरांगे पाटलाचा करण्यात येणार आहे. रस्त्याने जेवढ्या ठिकाणी हॉस्पिटल्स आहेत त्या सर्व हॉस्पिटलांना सूचना देण्यात आलेल्या आहे आणि मराठा मेडिकोच्या माध्यमातून, नांदेडच्या मराठा मेडिकोच्या डॉक्टरच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी असे स्टॉल उभा केले आहेत. जर इमर्जन्सी काम पडलं तर पेशंटला त्या ठिकाणी तात्पुरती व्यवस्था केली पाहिजे, तात्पुरता इलाज करता आला पाहिजे. जागोजागी पाणी आणि खिचडीचे स्टॉल सुद्धा त्या ठिकाणी ठेवण्यात आले आहेत. नांदेड शहरामध्ये दाखल होणाऱ्या मराठा समाज बांधवांची काळजी घेण्यासाठी जवळपास 4 ते 5 ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. त्या ठिकाणी नवा मोंढा मार्केट कमिटी असेल, पॉलिटेक्निक कॉलेज ग्राउंड असेल, कॅनॉल रोड असेल किंवा नागार्जुना पब्लिक स्कूलचं मैदान असेल, या सर्व ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आज नांदेड जिल्ह्यातल्या तमाम मराठा समाजांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे की आपल्यासाठी तीळ माता तिळतिळपणे लढणारा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील आपण उपोषण करून करून थकलाय, सरकारला वेठीस पकडून थकलाय. त्यांचं मनोबळ वाढवण्यासाठी किंवा त्यांच्या लढ्याला साथ देण्यासाठी महाराष्ट्रातला आणि नांदेड जिल्ह्यातला गावागावातला मराठा समाज या ठिकाणी रॅलीला आला पाहिजे असं नम्रपणे आवाहन करतो. बांधवांनो, आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, करो या मरोचा प्रश्न आहे. आपल्या लेकरा बाळांच्या कल्याणासाठी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी हजर राहा. दुपारी 12 वाजता राजकॉर्नर या ठिकाणी रॅलीचं प्रस्थान होईल. त्या ठिकाणी आपण सर्व समाज बांधवांनी एकत्रित यावं अशी विनंती करतो आणि थांबतो.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.